नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आज आपण बघणार आहोत एनर्जी ओरॅकल कार्ड डेकमधून Angel of Love हे कार्ड, त्याच्या प्रतिमेचे विश्लेषण, त्याचे लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट म्हणजेच प्रकाश आणि सावली बाजू, या कार्डचा तुमच्या आयुष्यात काय संदर्भ आहे आणि हे कार्ड आपल्याला काय मेसेज देते, तर चला बघूया. Angel of Love म्हणजे प्रेम, भावनिक उपचार, आत्मसंवेदनशीलता आणि सौम्यता यांचं प्रतीक. हे कार्ड सांगतं की तुमच्या जीवनात प्रेमाचा एक नवीन टप्पा सुरू होत आहे. तो स्वतःवरचे प्रेम असू शकते किंवा इतरांवर असलेले प्रेममय नाते असू शकते. तुम्हाला भावनिक आधार देण्यासाठी, कोमलता दाखवण्यासाठी आणि तुमचं हृदय खुले करण्यास मदत करण्यासाठी एक देवदूत तुमच्या आयुष्यात येत आहे. आता आपण या कार्डच्या प्रतिमेचं विश्लेषण म्हणजेच इमेजरी एक्सप्लेनेशन बघणार आहोत. या कार्डमध्ये एक सुंदर देवदूत गुलाबी सुवर्ण तेजाने चमकत आहे. तिच्या हातात एक हिऱ्यासारखं चमकणारं हृदय आहे, जे शुद्ध प्रेमाचं आणि भावनिक स्पष्टतेचं प्रतीक आहे. तिच्या डोक्यावर गुलाबांचा मुकुट आहे. प्रेम, कोमलता आणि स्त्रीत्वाचं ते प्रतीक आहे. देवदूताच्या पंखातून प्रेमाचं शांत, कोमल, उपचारात्मक, करुणात्मक ऊर्जा प्रकट होते आहे. आता आपण या कार्डचे लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट म्हणजेच प्रकाश आणि सावली बाजू बघणार आहोत. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड सरळ येते, Upright येते, तेव्हा हे सकारात्मक पैलू दर्शवते. तर हे काय सांगते? प्रेममय संबंध उभे राहत आहेत, स्वतःसोबत किंवा इतरांसोबत. भावनिक उपचार सुरू आहेत, जुन्या जखमा बऱ्या होत आहेत. तुमचं हृदय खुले होत आहे कोमलता, आपुलकी आणि दयाळूपणासाठी. नव्या नात्याची शक्यता आहे किंवा आधीच्या नात्यांमध्ये सौम्यता येणार आहे. आता आपण या कार्डची सावली पैलू म्हणजे शॅडो ॲस्पेक्ट, नकारात्मक पैलू बघणार आहोत. जेव्हा हे कार्ड उलटे येते तेव्हा हे नकारात्मक पैलू दर्शवते. तर हे काय सांगते? भावनिक अनिश्चितता, हृदयद्रावक अनुभव किंवा नात्यांमध्ये ताण संभवतो. स्वतःवर प्रेम नसेल तर तुम्ही सतत बाहेरून प्रेमाची अपेक्षा करत राहता. देवदूत सांगतो की तुमच्या हृदयाचं रक्षण करा, पण त्याला बंद करू नका. खरं प्रेम तुमच्यासाठीच आहे. आता आपण बघणार आहोत तुमच्या आयुष्यामध्ये या कार्डचा काय संदर्भ आहे, काय कॉन्टेक्स्ट आहे. जर तुम्ही नात्यांमध्ये अपुरेपणा, दुःख किंवा भ्रम अनुभवत असाल, तुम्हाला प्रेम मिळालं नाही असं वाटत असेल किंवा तुम्हाला स्वतःला पूर्णपणे स्वीकारायला कठीण जात असेल, तर हे कार्ड तुम्हाला सांगते, तुम्ही प्रेम करण्यास पात्र आहात. जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम करता तेव्हा जगही तुमच्यावर प्रेम करतं. तर या कार्डमधून आपल्याला काय संदेश मिळतो? प्रेम ही अशी एक शक्ती आहे जी तुमचं हृदय, आत्मा आणि आयुष्य दोन्ही बरे करू शकते. तुम्ही प्रेमाच्या योग्यतेसह जन्माला आले आहात. आता वेळ आली आहे ते स्वीकारण्याची.
तर या कार्डच्या डेकच्या ऑथर सँड्रा अँड टेलर यांनी प्रत्येक कार्डसोबत ॲफर्मेशन दिलेलं आहे. तर काय करायचं आहे, आरशासमोर उभं राहायचं आहे, स्वतःच्या डोळ्यात बघायचं आहे आणि मोठ्याने स्वतःला उद्देशून ॲफर्मेशन म्हणायचं आहे. आधी मी इंग्लिशमध्ये ॲफर्मेशन सांगणार आहे, मग मराठीत सांगणार आहे. तुम्हाला वाटलं तर तुमच्या जर्नलमध्ये, डायरीमध्ये, दैनंदिनीमध्ये हे ॲफर्मेशन तुम्ही लिहून घेऊ शकता. जितका जास्त रिपिटेशन, जितकं जास्त तुम्ही त्याची प्रॅक्टिस करणार आहात, मिरर वर्कची प्रॅक्टिस करणार आहात, तितका मोठा बदल तुमच्या आयुष्यात घडून येणार आहे. कारण तुमचं सबकॉन्शियस माइंड त्यामुळे प्रोग्रॅम होणार आहे आणि मग पॅराडाईम शिफ्ट किंवा मेजर ट्रान्सफॉर्मेशन तुम्ही बघू शकाल. तर ॲफर्मेशन आहे, I live in the vibration of love. I open my heart to the love that is for my highest good. आता मराठीत सांगणार आहे, मी प्रेमाच्या स्पंदनात जगत आहे. मी माझं हृदय त्या प्रेमासाठी उघडत आहे जे माझ्या उच्चतम हितासाठी आहे. तर हे कार्ड तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये तुमचे विचार नक्की शेअर करा. जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.